Beed जिल्ह्याचा Bihar झालाय की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. कारण बीडमधल्या राजकीय गुन्हेगारी राजकीय लोकप्रतिनिधींपासून थेट सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांपर्यंत झिरपल्याचं धक्कादायक वास्तव आता समोर आलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला आरोपी walmikkarad हा परळीचा नगरसेवक होता. शिवाय आमदार Dhananjay Munde यांचा तो उजवा हात होता. विष्णू चाटे राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष होता. खोक्याभाई सुद्धा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. शिवाय भाजपच्या एका सेलचा तो पदाधिकारी सुद्धा होता. आणि एवढंच नाही तर ज्या संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी मिळावी यासाठी लढा देणाऱ्या धनंजय देशमुख यांचा साडू दादासाहेब खिंडकर यानंही एका तरुणाला अमानुष मारहाण केलेली. दादासाहेब खिंडकरची दादागिरी कमी की काय, आता सेनगावच्या सरपंचाची दादागिरी समोर आली आहे. बीडमधल्या या राजकीय गुन्हेगारीला आळा घालण्यात पोलिसांना यश येताना दिसत नाहीये. बीडमध्ये अनेक गुन्हेगारी टोळ्या अस्तित्वात असल्याचं एकंदरीतच या घटनांमधून आता पुढे येत आहे. खरं तर Beed जिल्ह्यामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये सातत्यानं गुन्हे घडतात. हे गुन्हे काही ठिकाणी उघड होतात, ज्यापैकी खरं तर तीनशे आठ खुनाचे गुन्हे पाच वर्षात दाखल झाल्याची एक आकडेवारी सांगते. त्यातल्या दोनशे पंच्याण्णव खून प्रकरणं ही उघड झाली. अनेक खून प्रकरणं अजूनही दडपली गेलेली आहेत, ती उघड झालेली नाहीयेत. अनेक धक्कादायक माहिती खरं तर Beed जिल्ह्यातून अशा गुन्हेगारी विश्वातून पुढे येतात आणि पुन्हा एकदा आणि सातत्यानं खरं तर बीडमध्ये गुन्हेगारीचे हे असे प्रकार घडत असल्याचं दिसून येते. आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवरची दृश्य पाहतात ही बीडमधल्या असलेल्या टोळक्यांची आहेत, जी आतापर्यंत उघड झालेले गुन्हे आहेत. आज पुन्हा एकदा तसंच एक प्रकरण घडलेलं आहे आणि एका सरपंचानं महिलेला मारहाण केल्याची घटना घडली आहे. तर एकंदरीतच बीडचा Bihar झालाय की काय असा प्रश्न पुन्हा एकदा या घटनेनिमित्तानं उपस्थित होतोय. मात्र बीडची गुन्हेगारीची जी आकडेवारी आहे ती खरंच अस्वस्थ करणारी आहे आणि याच विषयावर बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या Sushma Andhare जोडल्या गेलेल्या आहेत. आपण सुषमाजींशी या संदर्भात चर्चा करूया. सुषमाजी, आता बीडमधून जी महत्त्वाची एक बातमी पुढे येते ती म्हणजे एका महिलेला झालेली मारहाण आणि सरपंचानंच मारहाण केली आहे, तिला पाईपनं मारहाण केली आहे, संपूर्ण अंगावर अक्षरशः जखमांचे व्रण आहेत. काय म्हणायचं या घटनेकडे बघून?
काल या बातमीच्या संदर्भातले त्या महिलेचे फोटो मी जेव्हा बघितले तेव्हा मला सुद्धा एका क्षणासाठी थरकाप उडाल्यासारखं झालं. परंतु वारंवार बीडच्या या घटना जेव्हा पुढे येतात त्यावेळेला संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निमित्ताने चर्चा करताना मी असं म्हटलं होतं की जोपर्यंत Beed जिल्ह्यातील संपूर्ण पोलिसांचा फेरबदल होत नाही तोपर्यंत बीडमधल्या गुन्हेगारीची पाळंमुळं खणून काढता येत नाहीत. कारण अजूनही बीडमध्ये ॲडिशनल पोस्टवर, साईड पोस्टवर इतके काही पोलीस अधिकारी आहेत की जे वेगवेगळ्या राजकीय नेत्यांचे मांडलिकत्व पत्करलेले लोक आहेत आणि त्यांचा खांदेपालट झाला पाहिजे. याच्यात वाईट गोष्ट ही आहे की पालकमंत्री बदलून सुद्धा, आणि महत्वाचं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्रीच आता पालकमंत्री आहेत, तरीही बीडची परिस्थिती सुधारत नाही, ही शोकांतिका आहे.
अगदी खरं आहे सुषमाजी. खरं तर बीडमध्ये गेल्या पाच वर्षांपासून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे वाढलेले आपल्याला दिसून येतात. आता आपण म्हटलात की खरं तर पालकमंत्री बदल झाला, मात्र जे सामाजिक स्वास्थ्य आहे बीडचं ते मात्र काही सुधारताना दिसत नाहीये. का अशा वारंवार घटना घडत असाव्यात? ठीक आहे, पोलिसांची बदली होत नाहीये किंवा फेरबदल होणं आवश्यक आहे, आपण हे कारण एक दिलं, मात्र आणखी काहीतरी निश्चितच सामाजिक अस्वास्थ्य बिघडण्याचं कारण असावं.
नाही, एक तर कमालीची बेरोजगारी आहे. लक्षात घ्या, बीडमध्ये कुठलीही एम I D C नाहीये, बीडमध्ये कुठलेही नवीन उद्योग नाहीयेत. अशा काळामध्ये इथले सगळी जी काही तरुण युवा वर्ग आहे या सगळ्यांना वेगवेगळ्या राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते होऊन त्यांच्या मागे फिरण्याशिवाय गत्यंतर नाहीये. आणि हे सगळे राजकीय नेते या कार्यकर्त्यांना त्यांच्या त्यांच्या पक्षीय स्वार्थासाठी रॉ मटेरियल म्हणून वापरून घेतात. आणि मग हे रॉ मटेरियल नेत्यांच्या आशीर्वादाने आपण काहीही केलं तर आपल्याला कोणी विचारणारच नाही, अशा पद्धतीने ते अंधाधुंद आणि अत्यंत बेभान होऊन काम करत राहतात किंवा गुन्हेगारी वाढवत राहतात. या गुन्हेगारीला आळा घालायचं काम ज्या पोलिसांचं असतं ते पोलीसही यांना सामील असतात. त्यामुळे पोलिसांमधले जे अनेक लोक आहेत त्यांचा समूळ फेरबदल होणं आणि इथल्या लोकांच्या उद्योगासाठी मला अपेक्षा आहे की अत्यंत रचनात्मक आणि संस्थात्मक काम करणारे उपमुख्यमंत्री आता पालकमंत्री म्हणून जिल्ह्याला लाभले आहे, तर त्यांनी तरी या गोष्टींचा मुळापासून विचार करावा आणि इथल्या बेरोजगार हातांना काम मिळण्यासाठी काही करता येईल का ते बघावं.
अगदी खरं आहे सुषमाजी, अशा संपर्कात राहा. अजून आपल्याला चर्चा करायची आहे. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे सध्या बीडमधून आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. या घटनेविषयी, महिलेला झालेल्या मारहाणीविषयी आणखी सविस्तर त्यांच्याकडून तपशील जाणून घेऊया. ज्ञानेश्वर, आपण बघतोय गेल्या काही वर्षांमध्ये बीडमधल्या गुन्हेगारीची जी आकडेवारी आहे ती अत्यंत धक्कादायक आहे. खरं तर ही आकडेवारी म्हणजे बीडचं सामाजिक स्वास्थ्य हे किती बिघडलेलं आहे, गुन्हेगारी किती प्रचंड प्रमाणामध्ये वाढली आहे आणि त्याकडे कसं दुर्लक्ष होतंय हेच खरं तर सांगणारी आहे. कालची घटना ही अत्यंत धक्कादायक आहे. या महिलेला अशा प्रकारे मारहाण होणं आणि तीही गावच्या सरपंचानं करणं हे आणखी धक्कादायक आहे. काय नेमके आणखी तपशील यापुढे, काय कारवाई होण्याचे काही आहेत का तिथे सध्या दिसतंय का तसं काही चित्र की कारवाई संदर्भात पोलिसांनी काही पावलं उचलली आहेत?
खरं तर बीडमध्ये काय चाललंय असं म्हणण्यापेक्षा बीडमध्ये फक्त गुन्हेगारी चालली आहे असं म्हणा म्हणावं लागेल. काल अत्यंत धक्कादायक अशी घटना घडली. एका महिलेला अमानुष पद्धतीनं सरपंच आणि त्यांच्या दहा साथीदारांनी मारहाण केली. आपण त्या व्हिडिओमध्ये किंवा त्या फोटोमध्ये बघितलं तर ते आपल्या लक्षात येईल. या संदर्भात युसुफ वडगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. एक दोन पथकं पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी पाठवली, मात्र अद्यापर्यंत कुणालाही अटक झालेली नाही. अनुपमा, ही फक्त एकच घटना नाही तर बीडमध्ये वारंवार अशा सगळ्या घटना घडत आहेत. मागच्या महिनाभरांमध्ये बीडमध्ये तीन खून झालेले आहेत आणि ते वेगवेगळ्या ठिकाणावरनं झालेले आहेत. एक माजलगावला झालेला आहे, एक आष्टी आणि इथं केज तालुक्यामध्ये, अशा वेगवेगळ्या ठिकाणी हे सगळे गुन्हे घटना घडत आहेत. खरं तर Ajit Pawar उपमुख्यमंत्री, इथले पालकमंत्री झाल्यानंतर ह्याच्यावर नियंत्रण येईल असं वाटलं होतं आणि संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आणि त्याची टोळी सध्या जेलमध्ये आहे, त्याच्यामुळे इथल्या गुन्हेगारीवर आळा बसेल असं वाटलं होतं, पण तसं काही झाले नाही. बीडच्या गुन्हेगारीसाठी फक्त एवढी एकच टोळी नाही तर अनेक टोळ्या खरं तर सक्रिय आहेत हे यावरून लक्षात येतं. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये कुठल्या ना कुठल्या राजकीय नेत्यांचा प्रत्येक घटनांमध्ये आपल्याला हात असल्याचा दिसतो. <clears throat> Dhananjay Munde यांचा थेट वाल्मिक कराडशी संपर्क आलेला आहे. काही दिवसापूर्वी संदीप क्षीरसागर जे राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे आमदार आहेत, त्यांच्यावर एका अधिकाऱ्याला धमकावल्याचा आरोप आहे. सुरेश धस आणि खोक्या यांच्या संबंधासंदर्भात त्यांच्यावर देखील आरोप आहे. प्रत्येक राजकीय नेत्यांवर गुन्हेगारी संदर्भात आरोप.
खरंय खरंय ज्ञानेश्वर, असे संपर्कात राहा.
Zee चोवीस तास.